नमस्कार मित्रांनो, mahiti marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, GIS तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेल्या मोजणी नकाशावर अक्षांश व रेखांश नमूद करून नकाशाची क प्रत शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने पाहण्यासाठी उपलब्ध करण्याबाबत दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी महसूल व वन विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या शासन निर्णयाबद्दल सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत mahiti marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच व्हिडिओसाठी mahiti marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भूमी अभिलेख विभागामार्फत maharashtra जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 136 व maharashtra जमीन महसूल सीमा व सीमाचिन्हे नियम 1969मधील तरतुदीनुसार जमीनधारक अगर हित संबंधित व्यक्तीच्या अर्जानुसार विभागाकडून मुख्यतः जमिनीची मोजणी करून भूमी अभिलेखानुसार जमिनीच्या हद्दी कायम करणे, जमिनीचा झालेला पोटहिस्सा मोजणी करून त्याचे नवीन पोटहिस्सा अभिलेख तयार करणे, भूसंपादन मोजणी करणे व संपादन क्षेत्राप्रमाणे अभिलेख तयार करणे, जमिनीच्या हद्दी निश्चित करून त्या हद्दीसंबंधित जमीनधारकास दर्शवून जनतेच्या विनंतीचे तक्रारीचे निवारण केले जाते. तसेच मोजणीअंती संबंधित धारकाला अर्जदाराला मोजणी नकाशाच्या क प्रती पुरवल्या जातात. सदर नकाशाच्या क प्रती जागेवर प्रत्यक्ष मोजणीवेळी वहिवाटी ताब्याप्रमाणे व अभिलेखाप्रमाणे येणाऱ्या हद्दी दर्शवून योग्य परिमाणात संबंधित टिपा नमूद करून मोजणी नकाशाची क प्रत पुरवली जाते. मित्रांनो, सद्यस्थितीत जमीन मोजणीसाठी GIS आधारित GNSS rovers व इलेक्ट्रॉनिक्स टोटल स्टेशन मशीन इत्यादी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. तसेच मूळ भूमापन नकाशाचे डिजिटायझेशन व जिओ रेफरन्सिंग केलेल्या नकाशाच्या मोजणी नकाशा अंतिम करताना आधार नकाशा म्हणून वापर करण्यात येत आहे. तसेच ई मोजणी व्हर्जन 2.0 ही आज्ञावली नंदुरबार व वाशिम जिल्ह्यामध्ये तसेच इतर जिल्ह्यातील प्रत्येकी एका तालुक्यामध्ये लागू करण्यात आलेली असून टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यात लागू करण्यात येणार आहे. सदर आज्ञावलीद्वारे स्वीकारण्यात येणारे मोजणी अर्ज प्रकरणी GIS आधारित GNSS रोवर्सद्वारे मोजणी काम करण्यात येत आहे. त्यामुळे मोजणी नकाशामध्ये प्रत्येक हद्दीचे अक्षांश व रेखांश प्राप्त होत आहेत.
त्यामुळे जमीन मोजणी प्रकरणामध्ये लगतच्या धारकाच्या हद्दीबाबत मोजणीवेळी मानवी चुकामुळे होणारे लगत गटामध्ये एकमेकाच्या हद्दी जाणे अथवा दोन मोजणीमुळे हद्दीमध्ये अंतर पडणे इत्यादी वाद तक्रारी कमी होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे भूमी अभिलेख विभागाकडून सर्व मोजणी प्रकरणाचे GIS आधारित मोजणी नकाशे पुरवताना अक्षांश व रेखांशासह नागरिकांना मोजणी नकाशा पुरवण्याबाबत तसेच सदर मोजणी नकाशे अक्षांश व रेखांशासह भूमी अभिलेख विभागाच्या पोर्टलवर प्रसिद्ध करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, अशा प्रकारे विविध प्रकारच्या मोजणीचे काम करून मोजणी नकाशाची क प्रत ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांना पुरवण्याबाबत हा शासन निर्णय होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.